Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आत्ताच आंघोळ वगैरे केली, आंघोळ केली, आता आलो नाश्ता करायला. हे बघा ही कशी बसली इथे, कपडे धुवता आहे. आणि आज आम्ही नाश्त्याला बनवले बुर्जी, अंडा बुर्जी केल्या आणि पाव.
त्या मीठ पाण्याच्या बुरल्या काय
माई बघ कशी बसले, माई बघ कशी बसली, दिसली का ही माई? ही बघा कशी बसली ना. तू ना करत का ग? कुठे आहे केली माझी पुढंच. चला नाश्ता केला भेटू आपण. आता आता डॉक्टरकडे आणि इंजेक्शन दिलंय आपल्याला आणि गोळ्या दिल्यात. चला आता त्या गाव गोळ्या खाऊन घेऊ आणि इंजेक्शन तर दिलंय. तर सांगितलं आराम पडला पाहिजे मला, पण खूपच आवाज बसलाय माझा. इकडे बघा आज रिद्धी नाही ना खेळायला हिला, म्हणून ही मोबाईल बघते टाइमपास. दादा कुठे गेला? दादा कुठे गेले? दादा तिला विचारतो दादा कुठे गेला, तर ते बघत राहिले. का आज रिद्धी गेले मामाकडे ना. बघा भूम गेले होते, भूम गेली. ती दादा कुठे गेला? भूम गेला. बघा नाचते बघा कशी, <clears throat> बघा कशी नाचते, मोबाईलमध्ये बघते आणि नाचते. रिद्धी गेले मामाकडे राहायला, ती ताईची पोरगी आले ना, रिद्धीची मावशीची मुलगी, म्हणून तिला राहायचं तेवढं राहू द्या. आज आपल्याला एक haldiला जायचं आहे संध्याकाळी आणि आपल्या इथं साखरपुडा पण आहे. बघूया कसं काय ॲडजस्ट होतं आपला. एकतर आपण haldiवर साखरपुड्याला जाऊ, साखरपुड्यावरनं तसा तिकडच्या तिकडंच निघू डायरेक्ट haldiला जायला. जर उशीर झाला तर, जर लवकर आलो आपण इकडे तर मग घरून येऊन आपण वापस जाऊ. चला आता जेवतो आणि आराम करतो. डॉक्टरकडे गेलतो, गोळ्या खातो, झोपतो मस्तपैकी. चला इकडे बघा आपण निघलो आणि इकडे बघा कोण आले. ताई आपल्याला न्यायला आले साखरपुड्याला. ताई साखरपुड्याला न्यायला आले, नीता पण आले. या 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 आपण जस्ट निघलोच होतो एवढ्यात आली लोक. येऊ चला आपण पण जरा थांबू जरा थोडा वेळ. हे बघ कोण आले, टाटा. ताई आले आमंत्रण करायला. ही हिला माहीत पडला मी निघलो म्हणून ते इकडे बघा लढते, बघा बघा लढते बघा ती.
सरे.
चला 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 त्याला
हातांच्या जेव्हा आम्ही हा हातांच्या आवरांच्याच हो.
पाणी.
कधी तारीख आहे? कधी आहे? पाच मे, पाच तारीख. चालेल चालेल. चला आपल्याला आता एक आपल्या भाच्याचा साखरपुडा आहे, साखरपुडा आहे त्याचा पाच तारखेला मे महिन्यामध्ये. चला आपण आता भेटू थोडा वेळाला. तुम्हाला मी जरा यांच्याशी बोलतो जरा. इकडे बघा, हे- मला घर दिसत ना आमच्या गावा काय गावा पण आलं ना की खालती आजी इथे जातील फक्त, आमची तर वरती नाही. इकडे बघा रे दोघं, आमच्या इकडे येतं का गावा? आलं का लगे आजीस फक्त खालती आजी दिसेल बस याला. पण आता निघू जायला उशीर खूप झाला, ताई आली म्हणून थांबलो जरा पाच मिनटं. आता आपण निघू जाऊ डायरेक्ट, आपण साखरपुड्यातच भेटतो तुम्हाला मी आता. मी सविता ताई, आज आमची एक मेंबर मिसिंग आहे, ती म्हणजे माझी पोरगी रिद्धी. ती गेली मामाकडे राहायला, त्याच्यामुळे आता मी ताई आम्ही चाललोय. आता आम्ही चाललो पहिलं साखरपुड्याला. साखरपुडा अटेंड करून झाल्यानंतर आपण जाणार आहे हल्दीला. तो कुठे जातो हल्दीला ते पण तुम्हाला दाखवतो आम्ही. चला तुम्ही माझ्याबरोबर असंच राहा. आता पोचलोय घेसर निलजेपाड्यामध्ये आपण. चला या दाखवतो आता कुठे साखरपुड्या आलो. मी घेसरला आलोय. आता चाललोय आम्ही साखरपुड्या. जस्ट पोचलो मी. नामदेव शेठ गेला नाही तो शिर्डीला?
हा नवनाथ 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 हा शिर्डी जायला का नाही गेला?
उद्या जाणार आहे का?
काय तपश्चर्या काय तुला? काय प्रॉब्लेम काय तुला?
सुट्टी नाही का?
तू का नाही गेला?
अच्छा सुट्टी नाही झाला, ठीक आहे ठीक आहे.
हे माती रे, का नाही गेला तू?
विधीसाठी पाटावरती बसायला यायचंय.
आताच आपण साखरपुड्याला पोचलो इथे घेसर निलजे नव्या पाड्यामध्ये.
नवरी मुलीला घेऊन या.
आणि इथे बघा शरद दादा पाटील आहे, बारके दादा पाटील आहे, इकडे सदाशिवचा मुलगा, इथं आपला दादा आहे अक्षय, कैलास, बघा कैलास पण आहे इथं आपला. चला थोड्या वेळाला आता विधी चालू होईलच साखरपुड्याची, तो पण तुम्हाला दाखवतो मी. सांगता तुला मी
वाणी हिरण्यगर्भाभ्यो नमः, श्रीब्रह्मराभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः.
कसं आडवा फोटो बंद कर बंद कर.
सर्वेभ्यो ब्राह्मणादि नवग्रदेवताभ्यो नमः. एतत्कर्माधायिता प्रधान देवताभ्यो नमो नमः. हातामधला अक्षरा गणपतीला वाहून द्या. चिंतयार्ध्याक्षरानंजा समर्पयामि. अकरा वेळा गणपतीला नमस्कार करा. निर्विघ्नमस्तु सुमकशेकदंत कपिलो गजकर्णका लंबोदर विकटो विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचंद्रो गजानना द्वादश नामानि यत्पठे शृणुयादपि. विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नास्तनायते
बाय बाय.
इकडे इकडे.
शशिवर्णं चतुर्भुजा प्रसन्नवदने ध्याये सर्वविघ्नोपशान्तये सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वभूतो शिवे फुलामंगलमूर्ते मोरया. श्री सिद्धिविनायक महाराज की जय. प्रार्थना पूर्वक नमस्कारं च समर्पयामि.
ही बाय
अनेन महागणपते
मनाव घ्या.
बाय जाम लांबशी आली आहे का आमची.
विषंपदा प्रियंता दोन्ही हात असे कलशाला लावून ठेवा.
कुठशी आले माहिती आहे का तुम्हाला? पेन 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 दादर माहिती आहे ना तुम्हाला? पेन दादर तिकडची आले बाय आमची.
स्वस्ते हे वरुण पूजने विनियोगा.
बायला पेन दादर आणि ये बायला आपले दिले जवळच काटईला, जास्त लांब नाही.
कलशस्तमुखे विष्णू कंठे रुद्रा समाश्रिता. मुले तत्र सुतो ब्रह्मा मध्ये मातृगणास्फुरा. कुक्षौ सागरा सर्वे सागरी पावसुंदरा. कलशावरती पळीने चार वेळा पाणी घाला. ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वणा. अंगेच सहिता सर्वे मधुमत्सुडा. अंगेच सहिता सर्वे कलशं तु समाश्रिता. अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी करी तदा यान्तु देव पूजार्थे दुरीत क्षयकारकाः.
हे बघा आपला दादा आला आता, चालले नमस्कार करायला. हे आपले युट्यूबर बघा आज इथं आलेत साखरपुड्या दादाच्या.
सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
करतात करतात.
नमो नमः वरुणाय नमः रतिक्यां समर्पयामि. ओम पूर्वसृषे इंद्राय नमः. इंद्रं प्राचीर्षे वरुणाय नमः. वरुणं अवयामे चिन्तयामि. मुलीच्या कपाळी हळद कुंकू लावून घ्या. देहि सौभाग्यारोग्यं देहि देहि परमं सुखा रूपं देहि लयं देहि यशो देहि यशो देहि पुत्रान् देहि पुत्रान् देहि सर्व कामांश देहि मे. आयुष्यवानं भव सुखी भव. आरती ओवाळून घ्या आता. प्रतिगृह्णामि.
तू बी ये ना इथे.
चेंज करून यायचा, जरा उशीर करू नका.
बस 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 बस.
त्या खाली कर. स्वस्ति नेन्द्रो रुद्रश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु वा. स्वस्ति श्रेयविनाशाख्य धर्मकल्याणवृद्धिदा विनायक प्रियाणि सर्वाण्यास्ते प्रभन्तु नः. नारदान भवन्त्यस्तु वा. हातामधल्या अक्षताः गणपतीवरती वाहून घ्या.
आनंद
चिंतयार्ध अक्षरानं समर्पयामि.
तो तुमच्याकडे बघतात, आमचा फोटो
Okay okay, sorry sorry.
अभीप्सितार्थ सिद्ध्यर्थ पूजदेयासुरासुरहे सर्व विघ्नहर तस्मै श्री नमो
ती
नंतर मस्ती करू आपण.
नमः. महागणपतये नमो नमः.
आता जाम लोक बघताना आपल्याला का वरती, आपणच वरती आहोत.
नमस्कुरुमि. हातामध्ये पाणी धरून ठेवा. तिथिर्विष्णू तथा वारो नक्षत्र कुरु. हात जोडा, गणपतीला प्रार्थना करा. अभीप्सितार्थ सिद्ध्यर्था पूजितैः असुरासुरैः सर्व विघ्नार्थस्मै श्री गणाधिपतये नमो नमः.
इकडं झोपल्या त्यांच्या घरात जाऊन
महागणपतये नमो नमः. गणपतीला अक्षरकला मंत्र पुष्पांजली समर्पयामि. नमस्कारं च समर्पयामि. अनेन महागणपति विघ्नहर्ता ये अंतान् नमः. दोन्ही हात कलशाला लावून ठेवा. ततो गंगाद्यावाहनं सर्वे समर्पयामि. नमस्कारं च समर्पयामि. पूर्व पश्चिम आरती करा. ओम पूर्वश्रींद्राय नमः. प्राचीर्षे वरुणाय गणपतीला वर्ण महागणपतये नमः. आरतीभ्यां समर्पयामि. कपाळी कुंकू लावा. हे सौभाग्यारोग्यं देहे देहे परमं सुख रूपं देहे नयं देहे यशो देहे. स्वस्ते नसा ओलं नाही व्यवस्थित दिसलं पाहिजे. स्वस्ते नसारिषो अनिष्टनेमे स्वस्ते न बृहस्पतिर्ददातु. देहे सौभाग्यारोग्यं देहे देहे परमं सुखं रूपं देहे नयं देहे यशो देहे. शांतिरेव शांति सा मा शांतिरेते यतो यताः समीयसे तदुना वयं कुरु.
हो, ते बरोबर बोला.
आयुष्यमारोग्यमाविधाशमान् वैते धान्यं धनं पशुपुत्रलाभ शतसंवत्सरेण दीर्घमायुरस्तु.
एक मागच्या ना
पिक्चर बनवत घेतले आम्ही. ते तुला सपोर्टला पाच माणसं वाचवले आम्ही माझं
हे याच्या यो यो फोटो क्लिकसाठी असतो, यो वरचा असतो यो.
चला आता नवरी मुलीची तयारी झाली असेल तिला घेऊन या.
फोटो फोटो करशील कर फोटो क्लिक
नवरी मुलीला घेऊन यायचे.
काढून घ्या सिनेमॅटिक.
मोठा होला का ब्लॉग मोठा होला का?
तुमच्या इकडे रिंग हे आहे का? खोल जरा, खोल जरा. काढून घे ना, काढून घे.
बघ असं क्लिक.
ध्रुवाणाकादेत्या अस्त्रांगणा अस्त्राणि सर्वसूत्राणि राजनौषधानि सरिता सागरा शैला तीर्थानि जलदानदा एतस्त्वां विषञ्जन्तु सर्वकाम.
रोशनला कॅमेराचा वारवायला सांगत ना मग.
हा, अरे सांगायला खरंच
घरचा कॅमेरा आहे, आम्ही ब्लॉग बनवतो.
मग सांगता के
आम्ही आम्ही ब्लॉग बनवतो ना युट्यूबला टाकायला.
हो ना, तुम्हीच तर आमचा धंदा घालू.
आमचा
गणपतीला दोघांनी एक गंध फुल वाहून घ्या. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पपत्राणि समर्पयामि. गणपतीचा सुपारीवरती एकत्र व्हा. महागणपतये नमो नमः. नमस्कार करा दोघांनी प्रार्थनापूर्वक.
दोघा इकडे बघा समोर दोघांनी.
केले ना त्यांनी, बोलतो ती अपलोड केल्यानंतर अरे तोवर माझा ब्लॉग अपलोड होईल होईल बरं आहे.
हा
मी कसं प्रत्येक दिवसात दोन पार्ट बनवले ना त्याच्यामुळे.
हा
परा हरि ओम आनोभद्राः कृतबन्धु विश्वतो तद्भासो अपरेतासुर्विदितारो देवानुयतासुर्विदसन्नप्रायो रक्षे देवानं भद्रासुमतिरसुरभिनिवर्तनां देवानां सखमुपसे देवं वयं देवान आयो प्रतिरन्तु देवसे. आता मळवट भरून घ्या. मळवट भरा. पाया पायावरती स्वस्तिक काढा. स्वस्ति नेन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु.
झाला की बाई
अदितिर्जातमदितिर्जने त्वं माः द्योः शान्तिरन्तरिक्षगो शान्ति पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्ति वनस्पतयः शान्ति विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्ति सर्वगो शान्ति शान्तिरेव शान्ति सामा शान्तिरेते यतो यताः समीयसे तदमा भयं कुरु शन्ना कुरु प्रजाभ्यो भयन्ना पशुभ्याम सुशान्तिर्भवतु वा सर्वारिष्ट शान्तिपुष्टाङ्गरेशनेश्वरी सर्वभूतानां तामिहुपवै श्रियं आयुष्मान् भव सुखी भव.
याला फोकस ना चालू केले, फोकस चालू घे, फोकस चालू केली नाही तुम्हाला.
श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधाच
त्यांच्या ताब्यात आहे. हा हे घ्या रिंग टाक
नमः परमकल्याणं नमः परममंगलं वासुदेवाय शान्ताय यदुनां पतये नमो नमः.
हे कैसा झुकेगा साला.
मोबाईल दे माझा.
हा मोबाईल तर राहिला.
तुम्ही भटजीबुवाचा मोबाईल नका जाऊ.
ताई इकडे बघ समोर बघ. ताई टाकते ना डोक्यावर फक्त.
चला ओटी भरायला पाच जणी लागतील. फलेन फलितं सर्व चौघींनी हात लावा.
सर्वांनी हात लावा समोर बघा. समोर बघा पहिला.
फलेन फलितं सर्वत्रैलोक्यं दशराशर तस्मात् फलप्रदानेन सफलाशसो मनोरथा. आता ओटीचा बांगड्या त्याच्या हातामध्ये घाला. एवढं
इथं बघा.
दादा तुम्ही बघा इकडे. कोणी दा
हा, सर्वांनी इथं बघा पहिले.
नाही ना, पंधरा सोळा नाही ना, सोळा तारखेला सुभाष पाटील लवकरच सातचं टायमिंग दिलं सुभाष पाटील.
वेट. ताई इकडे बघ ना.
इथं बघा समोर. आता इथं बघा.
दादा समोर ना.
येस.
लावा.
झाले सगळे हातात तुमच्या हातात द्या कलश कपाळी लावून घे तुला तुझ्या.
का डडू बंद केलेला लगेच होणार.
दीर्घांजनेना पुण्य पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
लय दोन दोन क्लिक करायला लावता मला.
ओम भद्रं कर्णेभे शृणुयाम देवा. तुम्ही पण कपाळी लावा. भद्रं पक्षे माक्षवेरिरताः श्रीरंगे सुष्ठुवासस्तनुभे विषय तांब्या लागला पाहिजे.
बरं वाटतं दिवसाला.
विषयमध्ये वैतव्यदायो इत्याशीर्वाद.
सॉक्स बघ, सॉक्स बघ, सॉक्स बघ.
कलशाय नमः, वरुणाय नमः.
वर्ण सोडा.
वर्ण सोडा. गंध पुष्पाणे समर्पयामि. नमस्कार करा दोघांनी हात जोडा. प्रार्थना पूर्वक नमस्करोमि. हे हे सगळे उठा तुम्ही मुलींनी खाली बसा. नवरी मुलीने अंगठी घाला उजव्या हातामध्ये मुलाच्या.
हा का अंगठी घाल. म्हणजे दोन्ही हात इकडे व्यवस्थित थोडं जवळ या.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. अंगठी घालतीये.
जवळ या, जवळ या, आरामात.
रिंग दिसू द्या, रिंग दिसू द्या, रिंग.
वेट हा, आता इथं बघा माझ्याकडे.
समोर दादा इकडे समोर
एकमेकांना बघा आता लवकर.
नवऱ्या मुलांनी डाव्या हातामध्ये घालायच्या मुलीच्या.
हा.
बाबा ताईच थांबा का जे क्लिक कर मग त्यांनी इकडे समोर
वेट हा, तसे थांबा आता. वेट, एकमेकांना बघा लगेच.
समोर समोर बघा एकमेकांना.
ए, मी काय म्हणता, आपण फिफ्टी फिफ्टी करायचं का? हा चालेल ना?
आता इकडे आता बघा इथं बूट चोर आलेले आहेत सध्या.
मी ए चिन्मय, मी काय म्हणता, आपण फिफ्टी फिफ्टी करून जाऊया पार्टीला. फायनली दादा आमचा एंगेज झालेला आहे.
यो घे ना, यो मोठा आहे यो. तो पण तोच आहे.
बघा दादानी आमचे वहिनीला बॉक्स दिलाय, मोबाईल आहे त्याच्यात. मोबाईल आहे ना?
एकदम डायरेक्ट.
हे बघा काय आहे ते सांगायचं ना ते यांच्या
रेनो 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 दिए रेनो फुल पैसा आहे.
रेनो मोबाईल मंडपवाले.
बघू शकता आणि मस्त एक चांगला लेटेस्ट मोबाईल.
भूक लागली म्हणून शुगर कमी झाली माझी.
कसं आहे, जायचा म्हणजे या ना, शुगर कमी झाली ते.
ते छोट्या बॉक्स मध्ये तर
Can be ना, can be काहीतरी सरप्राईज सरप्राईज पण वॉच असेल, स्मार्ट वॉच असेल एक, I think का एक डाऊट.
तुझा हात काय का बनवायचं
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ते ठेवा ना बॉक्स खाली, मोबाईल पकडा.
तसाच पकडा मोबाईल, फोटो पकडा.
वहिनी मोबाईल त्याचा पकडा, इकडे दाखवा वहिनी.
चालेल फक्त मला आता.
हे तो बॉक्स दे ना त्याच्या हाताने, तू हात लाव ना तया.
इकडे बघा समोर.
पुढे बघा.
मला स्माईल नाही आता आठवण पाहिजे होतं.
दादा दादा समोर, दादा समोर.
झाल्या.
हे ते बॉक्स मध्ये भरून ठेव.
एक एक बॉल
बाप उचला ते, चला झालं असेल तर जा तिकडे करवलीकडे, घरात जाऊ दे.
का दादानी मला वाचलेला वॉच असेल, दादानी वहिनीला गिफ्ट मध्ये वॉच दिलाय.
प्लास्टिक काढा ना त्याचं प्लास्टिक.
मला लागलं भूक.
जेवायला जा मग.
डायरेक्ट जेवायला पला आता वाजलं इथं
मग आठ वाजले, मला haldi जायचं त्या धरण्याला.
आठ सहा झाली.
हा ठीक आहे, एक मिनिट.
दीदी
इथं बघा समोर, समोर बघा दोघांनी पण घडी दिसू द्या.
चणक खाल्लं मी नाही आता.
समोर समोर समोर.
आता जेवायला
तिकडे नाही लावायची स्टेजवर.
थांबा तसेच थांबा.
वेट, तसं थांबा.
चला का तुझा
हो.
पाहुणे मंडळींनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये. जेवणाची व्यवस्था अगदी स्टेजच्या समोर आहे इथेच.
इकडे बघा आमच्या या दोन वहिनीसा, दोन वहिनीसा बघा पेढे मस्त पैकी एकाला घेतल्यात, कोणाला घेतल्यात पेढे त्यांनी, साखर पेढे.
दोन्हीकडचे सोयरे ज्याही ठिकाणी स्टेजवरती या, मुलाकडचे सोयरे, मुलीकडचे सोयरे.
इकडे बघा ही भूमी, इकडे दादाने गिफ्टची लाईनच लावले, जाम गिफ्ट आणले वहिनीला त्यांनी. आमची ताई, ही ताई खारीगावला असते, ताई ॲडव्होकेट आहेत आपल्या. हा आमच्या चॅनल सबस्क्राईब करा ताई, Navnath Patil blog.
हक्काने सबस्क्राईब करा.
हा ही आपली बाय तर माहिती आहे, मुंबईची बाय, मावरवली बाय. आता जायचं haldiला, तर आपण आता जेवून घेऊ, मग जेवल्यानंतर आपण भेटू तुम्हाला. हो बघू शकता आपण आता जेवायला घेतले, कारण आपल्याला जायचं आता haldiला. आपण इथून आता haldiला जाऊ, जेवण झालं का लगेच निघू. इकडे बघा, तुला बरोबर येतो मी ब्लॉगमध्ये, तुला तुला ब्लॉगमध्ये येतो मी बरोबर. तू तू जेवायला बस. आता आपण जेवण घेतलेलं आहे. दादा, अक्षय, स्नेहल, वहिनी, यश सगळे बसला. या वहिनी पण बसल्या इकडे जेवायला. आम्ही पण आल्या ते. ए ये इथं, ते बघ आता जेवल्यानंतर ना त्या आईस्क्रीम पण ठेवलं तर. सो आम्ही आता निघले, आईस्क्रीम खाऊन झाला का आम्ही जाऊ आता डायरेक्ट कुठे जायचं आपल्याला. इकडे बघा सविता आपली कशी आईस्क्रीम खाते ना मस्त की. ती बोलतं घ्या आईस्क्रीम पप्पा, हो तुम्ही बोलता. आपण आता जाऊ धरण्याला हल्दीला. चला भेटू आपण हल्दीमध्ये गेल्यावर. आता आम्ही निघलो जायला हल्दीला. आईस्क्रीम खात होतो, बोलत होतो स्नेहल, आम्ही, अक्षय, सविता ताई. चला आता भेटू आपण गाडीत बसल्यानंतरच. का ही आपली गाडी. आता आपण चालल्या कुठे माहिती आहे ना, आपण आता चाललोय सविता काय नाही. आपला भाचा बघा जयवी क्रिकेट खेळतो बघा इथं तो. भले अंजूची इथं आता अंजू अंजू हे करील ती. शेट शेट पळाली बघला ना, शेटला पाहिजे ब्लॉग बनवतो लगेच शेट पळाली. आता जस्ट पोचलो आता इकडे मी धरणे गाव, आपल्या धरणे गावामध्ये. तर आपण आता जाऊ तिकडनं आलोय आपण इथून साखरपुड्यातून आता हल्दीला आलोय. चला दाखवतो तुम्हाला मी हल्दीचा प्रोग्राम. गेलो आम्ही साखरपुड्यावरून हल्दीला, पण तिथे गेलो <laughs> आणि काय झालं माहिती आहे का, इकडं साखरपुड्यामध्ये जेवण एक नंबर होता. साखरपुड्यात जेवलो आम्ही आणि लोक चालली ती हल्दीमध्ये पण जेवायला, पण तिथं निघली भाजी. <laughs> ही लोक जेवली नाही आहे का, मी बी जेवलो ना समजा तिथे.
आम्ही जेवलो ना, आम्ही तशीच आलो.
आता मी आलो घरी, कारण घरी आपल्या आहेत चिंबोऱ्या. साखरपुड्यामध्ये मी अर्धीच भाकर खाल्ली होती, हिनी पण अर्धीच भाकर खाल्ली होती. मग आता थोडासा काहीतरी खाऊया घरातच आपल्या. आलोय आता घरी. चला झाला असं का तिथे हल्दीमध्ये गेल्यानंतर आहे ना काय ब्लॉकच शूट करायला तिथे एवढी गर्दी होती ना, गाड्या लावायला जागा नव्हती. मी गाडी आपली कशी तरी तिथं रोडला लावली साईडला. ते पुढे बघशाल ना तुम्ही तिथं तर त्यांच्या घराची तर एक तर जागा खूप कमी होती, तर त्याच्यामुळे तिथं काय मला ब्लॉग शूट करायला जातात ना आला, तर मग जाऊ दे आता बरं काय करायचं आहे. मग आता तिथून निघाल्यानंतर मग डायरेक्ट इथं आलं तेव्हाच मी ब्लॉग चालू करायला घेतला. मग आता चला आता आपण बसू थोडा वेळ. आणि सो आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला सर्वांना गुड नाईट. चला उद्या भेटू आपण आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.